नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे. या संदेशातून तुम्हाला तुमच्या घरी असलेल्या देवदूताच्या अस्तित्वाची जाणीव होईल, ज्यापासून तुम्ही आजपर्यंत अज्ञात होते. परमेश्वर नेहमी आपल्या आयुष्यात देवदूत आपल्या मदतीसाठी पाठवत असतो. तेव्हा आपण संकटात असतो, तुला अडचणीमध्ये असतो. तुम्ही देवदूताबद्दल ऐकून असाल, तर मग आज जाणून घेऊया की हे देवदूत आपल्या आसपास आहेत की नाही. हे कसे ओळखायचे? तर मित्रांनो, ही पुढील काही संकेत तुम्हाला देवदूत तुमच्या घरी असल्याचा उलगडा होईल. बघा, देवदूत सर्वत्र असतात आणि ते तुमच्या आयुष्यात नेहमीच उपस्थित असतात. ते आपल्यापैकी प्रत्येकाला नियुक्त केलेले असतात तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आणि तुमच्यावर लक्ष ठेवण्यासाठी, तुम्हाला मदत करण्यासाठी आणि तुम्हाला दैनंदिन जीवनात तुमचे रक्षण करण्यासाठी. याचा अर्थ असा आहे की ते वेगवेगळ्या वेळी तुमच्या घरातही असू शकतात आणि ते तुमच्या घरात आले आहेत किंवा ते जवळपास आले आहेत हे तुम्हाला कळण्यासाठी ते अनेकदा चिन्ह सोडत असतात. मग तुमच्या घरात देवदूत आहे की नाही हे तुम्हाला कसे कळेल? देवदूत त्याची उपस्थिती कशी ओळखतात आणि तुम्ही त्याच्या ऊर्जेबद्दल कसे तुम्हाला संवेदनशीलता सुधारू शकतात? व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर का स्वामी भक्त असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही विसरू नका बरं का, म्हणजे तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आता यातील प्रथम चिन्ह ते आहे म्हणजे एक पंख शोधणे होय. जेव्हा तुम्हाला तुमच्या जागेत पंख सापडतात तेव्हा देवदूत उपस्थित असतात. हे सर्वसामान्य चिन्हापैकी एक चिन्ह आहे. जेव्हा तुम्हाला पैसे दिसतात आणि तुमच्या घरात याचा कोणताही स्रोत नसतो तेव्हा तुमच्या घरात देवदूत तुम्हाला भेटायला आल्याचे लक्षण आहे. हे एक सुंदर चिन्ह आहे. जवळ आहे, मार्गदर्शन करत आहे, प्रेम करत आहे आणि पार्श्वभूमीवर तुम्हाला मदत करतायत. हे तुम्ही तुमच्या घरात देवदूत उपस्थित असल्याचं लक्षण आहे. जेव्हा तुम्हाला अचानक नाणे सापडते किंवा कोणीतरी तुम्हाला नाणे देते तेव्हा तुम्हाला हे लक्ष देणे आवश्यक असू शकते. तुमचे नाणे तपासा, त्यात तुमच्यासाठी काही ना काही महत्त्वाचे आहे का?
नाणे तारखेप्रमाणे तुमच्या लक्षात येण्यापूर्वी तुम्ही काही विचार करत होता का किंवा विचार केला होता का? जेव्हा तुम्हाला नाणे सापडले तेव्हा तुमच्या आत आणि आजूबाजूला काय घडत होते ते हे पहा आणि तुम्ही तुमचे देवदूत तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत होते तो संदेश तुम्ही उलगडू शकाल. तुमचा विश्वास असेल तर 1000 टाईप करा. संकेत 3 आध्यात्मिक संकेत नंबर 3 शांतता. जेव्हा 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 देवदूत तुमच्या जवळ असतात तेव्हा तुम्हाला आध्यात्मिक शांततेचा अनुभव येण्याची शक्यता असते. याचं कारण असे की देवदूत खूप उच्च वारंवारता असलेला प्राणी आहे. याचा अर्थ असा की जेव्हा ते तुमच्या जवळ असतील तेव्हा आसपास पूजेमध्ये लक्षणीय बदल घडून येतात. देवदूत खूप खूप उत्साही असतात. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला तुमच्या त्वचेवर काही मुंग्या येणे अशा संवेदना जाणवतात, ज्याला आध्यात्मिक शांती देखील म्हणतात, तेव्हा आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही. देवदूतापेक्षा मानवामध्ये ऊर्जा कंपने असते. म्हणून जेव्हा आपली स्वतःची ऊर्जा देवदूताच्या ऊर्जेच्या संपर्कात येते तेव्हा तुम्ही तुमची ऊर्जा आणि कंपनी वाढतात आणि त्यामुळे आध्यात्मिक शांतता लाभते. हे कोणत्या गोष्टीवरून स्पष्ट करण्याशिवाय त्वचेला मुंग्या येणे म्हणजे प्रकट होऊ शकते. संकेत नंबर 4, तुमच्या घरात घंटीचा आवाज. तुमची वैद्यकीय स्थिती बरी नसताना तुमच्या कानात काहीतरी वाजत असल्याचा अनुभव येणे तेव्हा देवदूताच्या उपस्थितीचे आणखी एक हे लक्षण आहे. लक्षात घ्या, कानात काहीतरी वाजणे. तुम्ही देवदूत आणि देवाच्या विश्वाच्या लक्ष ठेवून आवाजात केले आहात तर तुम्ही तथापि तुमच्या कानात काहीतरी वाजते. देवदूताचा संदेश एक असल्याचे हे मानले जाते. ते आपण आज ऐकण्यास तयार नाही. त्याचे मार्गदर्शन आणि ज्ञान मनात डाउनलोड करण्याचा आणि योग्य वेळ असताना तुमच्या चारित्र्यावर भाषांतर करण्याचा परवानगी देण्याचा हा तुमचा देवदूताचा मार्ग आहे. तर जर तसे तुम्ही आध्यात्मिकरित्या वाढत राहाल आणि तुमचे कंपन वाढत जाईल तसं तुम्ही देवदूताची अधिक संपर्क साधा. संकेत नंबर 5, उदारपणाची भावना. जेव्हा तुम्हाला स्वर्गीय उदारपणा आणि देवदूत तुमच्या घरात असतात हे एक स्पष्ट चिन्ह आहे. त्याची उपस्थिती सकारात्मकतेची भावना निर्माण करते, तर त्याचे मार्गदर्शन तुम्हाला आत्मविश्वास देते. जेव्हा आध्यात्मिक प्राणी भौतिक जगात प्रवेश करतात तेव्हा उत्तर तर ऊर्जा त्यांचा परिणाम आहे. जेव्हा देवदूत उपस्थित असतात तेव्हा आपल्या तापमानात अचानक बदल होतो, उदारपणाची भावना अनुभवू शकतात. हे अधिक सूक्ष्म असू शकते, जसे की एखाद्याने खोलीतील तापमान वाढले किंवा गरम सारखे उच्च आणि वेगवान असू शकते. संकेत 6, संगीताद्वारे देवदूताची उपस्थिती प्रगट होऊ शकते. असे लोक होते ज्यांनी देवदूतांच्या संगीत आणि गाणे गायले. देवांचे <coughs> भौतिक जगाच्या पलीकडे येत असल्याचे दिसते. हे तुमच्या देवदूताच्या तुमच्याशी संवाद साधण्याची आणि त्यांच्या उपस्थितीबद्दल तुम्हाला कळण्याचे मार्ग आहेत. संकेत नंबर 7, तुमच्या पोटात फुलपाखरासारखे साईन येणे. देवदूत तुम्हाला तुमच्या पोटात फुलपाखरासारखे असल्याचे वाटू शकते. जेव्हा तुम्ही उत्तेजित किंवा चिंताग्रस्त असता तेव्हा ही भावना जाणवू शकते, परंतु असे काही वेळा असू शकतात जेव्हा तुम्हाला हे विनाकारण जाणवते. जेव्हा हे घडत असते तेव्हा याचा अर्थ असा होऊ शकतो की देवदूत तुम्हाला भेटत आहे, ते तुमच्या सोलार प्लेस चक्रामध्ये येत आहे आणि तुमच्याशी कनेक्ट होत असलेले हे देखील एक कारण आहे. तुम्हाला मार्गदर्शन करू इच्छित आहेत आणि तुम्हाला आतड्यांच्या भावनेने तोंड देत असलेल्या कोणत्याही महत्त्वपूर्ण निर्णय यामध्ये अधिक अधिक चांगली निवड करण्यात मदत करू शकतात. संकेत नंबर 8, सुगंधित गोड सुगंध. देवदूत यांच्या उपस्थितीला गोड सुगंधाद्वारे देखील ओळखू शकता. आपल्या आजूबाजूला सुगंध येतोय, तो कुठून येत आहे आपल्याला सांगू शकत नाही. तेव्हा एखादा विशिष्ट सुगंध कुठून येतो आणि थेट तुमच्या आत्म्याशी बोलून काही खास आठवणींना चालना देतो, तेव्हा अशा प्रकारचा सुगंध तुमच्या देवदूताकडून परत येत असल्याचा सर्वात मनोरंजक अशी गोष्ट आहे की देवतांना अद्वितीय विशिष्ट सुगंध आहे जे तुम्हाला कोणतेही देत आहे ओळखण्यास मदत करेल. पालक देवदूत मातीच्या चॉकलेटच्या वासाशी संबंधित आहे, तर मुख्य देवदूत फुलांच्या वासाशी संबंधित आहे. तुम्हाला वाटते की मी एकटे नाही. तुम्ही हे देखील सांगू शकता की तुमच्या घरात देवदूत कधी उपस्थित असतो. जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुम्ही एकटे आहात, तरीही जेव्हा तुम्हाला उपस्थित जाणवेल की तुम्ही जेव्हा घाबरता किंवा काळजीत नसून त्याऐवजी शांत आणि शांतता अनुभवता, जेव्हा तुमचं देवदूत तुम्हाला तुमच्या घरी भेटतो की उपस्थिती सकारात्मक भावना आणते आणि आपण एकटे नाही आहात आणि आपल्याला उच्च शक्तीने मार्गदर्शन केले आहे आणि त्यांचे सामर्थ्य केले आहे हे जाणून आणतात. हे संकेत 10 की फ्लॅश ऑफ लाईट, प्रकाशाची चमक ही सर्वात सामान्य चिन्ह आहे की देवदूत तुमच्या घरी येत आहे. अचानक पूजा करत असताना तुम्हाला प्रकाश जाणवेल. असामान्य किंवा अस्पष्ट चमक किंवा प्रकाशाची चमक पाहणे, आपल्याला किंवा इतर व्यक्तींच्या भोवती रंग पाहणे हे देवदूताच्या उपस्थितीचे निश्चित लक्षण आहे. याचे कारण असे की देवदूत हे प्रकाश आणि प्रेमाचे प्राणी आहेत आणि हे फक्त यांचा अर्थ आहे की देवदूत हे तुम्हाला चिन्ह त्यांच्या उपस्थितीची माहिती देण्यासाठी पाठवतील. तुमचा परमेश्वर शक्तीवर विश्वास असेल तर होय, माझा परमेश्वर शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल की काहीही सर्व सामान्य चिन्ह आहेत. देवदूत तुमच्या घरात आहे, त्याच्या उपस्थितीचे आव्हान करा आणि त्यांना तुमच्या घरी आमंत्रित करा, जेणेकरून तुमचे घर आशीर्वादाने भरेल आणि दररोज देव दुधाच्या रक्षणात लपटले जातील. आव्हान करण्यासाठी परमेश्वरा मी तुला विनंती करत आहे, माझ्या मदतीला धावून ये असे टाईप करा. तुम्हाला असे काही संकेत अनुभवायला मिळाले असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअर करा तुमचे संकेत आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. ऐकायला आवडला असेल तर हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामींच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी.